भारताचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने संगमनेर येथील शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सालाबादाप्रमाणे आज मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श घेऊन आपण पुढील काळामध्ये काम करू याची आपण सर्वजण या ठिकाणी ग्वाही घेऊया. खरं तर संगमनेरकरांची अनेक वर्षांची असलेली मागणी, त्याचबरोबर शिवजयंती उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांची अनेक वर्षाची असलेली मागणी, आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील यांच्या प्रयत्नाने राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं काम या ठिकाणी संगमनेर बस स्थानकासमोर सुरू होणार आहे आणि पुढच्या वर्षीची शिवजयंती ही आपण संगमनेर बस स्थानकावरील अश्वारूढ पुतळ्याच्या पाशी आपण या ठिकाणी धूमधडाक्यात साजरी करू आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक स्मारक, एक अशा पद्धतीचं स्मारक जे येणाऱ्या अनेक पिढ्यांना स्फूर्ती देण्याचं काम करेल, प्रेरणा देण्याचं काम करेल, हे स्मारक या ठिकाणी करण्याचं काम खरं तर 2017-18 साली संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी ठराव करून संगमनेर बस स्थानकाकडे या पुतळ्यासाठी आपण मागणी केली आणि आता नुकतीच मागच्या 15 दिवसापूर्वी ती मागणी मान्य करून राज्य शासनाने तिथं पुतळ्याला आपल्याला जागा त्या ठिकाणी दिलेली आहे आणि म्हणून पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा होईल. अतिशय देखणा असं स्मारक आपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं करणार आहे. येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देणारं ते स्मारक पुढच्या वर्षीपर्यंत तयार होईल याची मला खात्री आहे. सालाबादाप्रमाणे आपण दरवर्षी इथे मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. मी आपल्या शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांचे, अध्यक्ष आमचे सागर बागे आणि त्यांच्या सर्व टीमचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय भवानी.